अननोन नंबर कोणाचा आला?
हॅलो.
हां, हॅलो.
हां, हॉटेल चवदार का?
हॉटेल चवदार नाही हो.
मग?
बिगर चवदार आहे.
हा, बिगर चवदार.
हो हो, बोला की.
बर बर, ते आपल्याला मटण बनवायचं होतं.
इकडून आपा बोलतो, तिकडून कोण बोलतंय?
इकडून बिट्टू बोलतोय.
तिकडून कोण? बिटू बोलतोय?
हां.
बर बर बर, बोला. हां, काय काम आहे तुमचं?
अहो, मटण बनवायचं आपल्याला तुमच्या हॉटेलमध्ये, हॉटेल बिगर चवदार.
हो, हॉटेल बिगर चवदार बनवतो आम्ही. एकदम एक नंबर मटण बनवून देतो तुम्हाला. कसं पाहिजे सांगा.
झणझणीत पाहिजे.
झणझणीत?
हां, झणझणीत पाहिजे ना. 4 किलो पाठवलंय बघा आता.
4 किलो मटण? मटण आहे आमच्याकडे. मटण कशाला पाठवलंय?
अहो, आमचं मटण पाहिजे ना.
नाही नाही नाही, आमच्याकडे मटण आहे.
तुमचं आहे का?
तुमचं बनवून मग तुम्ही पाठवून बनवलेलं, मग त्याला एका किलोला 500 रुपये खर्च आहे बघा बनवायचा.
मग असू दे, 500 रुपये घ्या की, पण आम्ही पाठवले हो.
ठीक आहे, मग देतो की पाठवून.
अहो, तुमचं इथलं मटण कशाचं? आमच्यातलं आमचं प्युअर आम्ही आणले आता.
नाही नाही, पुन्हा बरोबर आहे, पुन्हा प्रॉब्लेम आला म्हणजे पुन्हा अवघड होते.
आत्ताच मगाशी एक शेळी कापली होती.
हा, तुमची शेळीचं खावा नाही डुकराचं खावा, मला तेच देणं घेणं नाही.
अहो होय, आम्ही समोर कापून आणतोय. आम्ही तसलं काय ते बोकडाचं आणि मेंढराचं असलं काय आम्ही खात नाही.
बरं, तुम्ही जसलं पाठवून दिलं ते पुन्हा मला फक्त ओरडू नका बघा, मटण चव लागेल नाही, हेच लागलं नाही, तेच झालं नाही.
कुठं फोन लागलाय हो?
हा, हॉटेल बिगर चवदारमध्ये लागला.
हा, इकडून बिट्टू बोलतोय.
मग तिकडून मग कळलं की मला तिकडून बिटू बोलतोय, इकडून मी आपा बोलतोय. काय लावलंय? इकडून तुम्ही बोलतोय आणि तिकडून तुम्ही बोलतोय.
अहो,
तू आज बोलायचं मग दोन्हीकडनं बोलतोच बाबा.
अहो, दोन्ही कसं बोलते ते? ते चांगलं बनवून द्या की.
इकडून आणि तिकडून बोलत बसू नका. तुमचं काम काय आहे तेवढं सांगा. चांगलं बनवतो. कसं कसं बनवायचं? तिखट, बिगर तिखट, मिडियम, कसं बनवायचं मला सांगा.
झणझणीत तिखट बनवायचं बघा.
झणझणीत तिखट म्हणजे आधी कटासारखं बनवू का?
हा.
बर, कटासारखं बनवलं तर पुन्हा कमी तिखट करता येत नाही बघा, सांगतो तुम्हाला.
हा.
पोरंही खाणार खाता येणार नाही. तुम्ही काय साहेब दारू बिरू पेल्यावर खाचाल.
अहो, आम्हाला ते लागते, झणझणीत लागते. आम्ही चौघच खाणार आहे. काय करायचं आम्हाला?
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. देतो बनवून तुम्हाला.
किती वेळ लागेल?
एक 10 मिनिटं वेळ लाग द्या की राव. असं असतं काय? ऑर्डर दिलं 10 मिनिटं लगेच होत असतं का? कसं आहे, थोडंसं तुमचं मटण आहे म्हणलं त्याला ते मुरवा लागते जरा हळद मीठ लावून. अहो थांबा की जरा, एक 10 मिनिटं तर वेळ द्या की राव. मग मटण शिजायला तुम्ही आज दिलेलं मटण मुरवायला लागतं का नाही सांगा बा, हळद मीठ चटणी लावून.
अहो अहो, इकडून बिट्टू बोलतोय.
अरे बाबा, कळलं की मला हे तिकडून बिटू बोलतोय, मी इकडून आपा बोलतोय. तुला सांगितलंय तुझ्या भाषेत तिकडून बिटू बोलतोय, इकडून मी बोलतोय. पुन्हा इकडून आणि तिकडून काय लावलं? तुला एकदा सांगितलंय बाबा, दोन्हीकडून तूच बोल.
अहो, लवकर जरा बनवून द्या की.
ए बाबा, गिरायक आहे इथं, दिल्या ऑर्डर आता वस्तादला. बनवल की 10 मिनिटात, 10 मिनिटात या न्यायला देतो तुम्हाला लगेच.
बर बर, ती पोच करायचं आपल्याला हो.
पोच करायला पुन्हा एक्स्ट्रा चार्ज पडतात बघा.
हा, असू द्या की चार्ज, आमच्याकडे माणूस नाही.
अहो, माणूस नाही खरा, पण इथं माझ्या बी हॉटेलमध्ये माणसं नाही हो. माणसाला हे जे याला गेले ते यात्रेला गेले ते. पुढं बोला हा.
अहो, इकडून बिट्टू बोलतोय.
ए बाबा, तुला काय इकडून आणि तिकडून, इकडून आणि तिकडून लावले रे मगापासनं? ही तिकडून बिटू बोल नाही तर इकडून आपा बोल, दोन्हीकडे बोलतोच का तू?
दोन्ही कसं बोलते ते? फोन लावलाय तुम्हाला.
अहो, फोन लावलाय बरोबर आहे की. बरं, 4 किलो मटण तिखट बनवायला सांगितलंय.
अहो, 4 किलो कशाला?
मग?
अर्धा किलो सांगितले.
ए बाबा, अरे ते 3.5 किलोचं काय करू मी आता? ऑर्डर दिल्या, शिजायला लागलंय.
अहो, आम्ही काय करू मग त्याला? अर्धा किलो तुम्ही ऐकून घेतलं नसेल नीट.
ए बाबा, तू येडा बेडा झालायस का? मला काय कळना. तुझा इकडून आणि तिकडून मुळे तुझा सगळा घोळ झालाय बघ. 4 किलो मटणाची ऑर्डर दिल्या तो.
अहो, कोणा कोणाचा नेमकं फोन घेताय तुम्ही? उचलताय सारखा फोन.
आणि 4 किलो मटण आता शिजायला टाकलंय.
अहो, अर्धा किलो पाहिलं, आम्ही चौघच खाणार. चार माणसाची वाटलं तुम्हाला, चार माणसाची म्हणून सांगितलं, तुम्हाला वाटलं 4 किलो मटण.
अरे बाबा, मग आता त्या मटणाचं काय करायचं आहे सांगा बरं बघू.
आता काय करायचं करा, नाही तुम्ही खाऊन बसा.
बर, तिखट झार बनवलंय बघा, त्याचं काय करायचं आहे? ह्याच्यावर काय बदल करायचा नाही ना?
अहो, लय तिखट केलंय का?
हो, तिखट तिखट झारच करले, तुम्ही सांगितले तिखट झार झणझणीत.
अहो, एवढं कशाला हो तिखट? तिखट कमी करायला लागतंय.
आता तिखट कमी कसं होतं सांगा बरं बघू.
करा करा, तुमच्या हिशोबान करा, कसं करायचं तसं.
मग आता असं करतो बघा, आधी 2 पळ्या टाकलं तर मसाला, तिखट मसाला काळा.
बर. हां.
आता अजून एक 2 पळ्या टाकतो आणि मग तिखट कमी होतंय.
बर. चटणी टाकल्यावर पुन्हा तिखट कमी होतंय?
अहो, तुम्हाला माहित आहे का, लोखंडाला लोखंड कापतं, माहित आहे ना?
बर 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 बर.
तसं ती मसाल्याला मसाला टाकला, ते मसाल्याला मसाला खातंय आणि मग ते सपाक होतंय कालवण.
अहो, इकडून बिट्टू बोलतोय.
ए बाबा, तुला मटण पाहिजे का नाही मला सांग. इकडून बिटू बोलतोय, तिकडून बिटू बिटू बोलतोय, मला काय करायचं? इकडून बोलणार तर तिकडून बोल.
अहो, मग काय नीट ऐकून घेतलं नाही तुम्ही, काय नाही.
ए बाबा, राहू दे, माझं 3.5 किलो मटण नुकसान झालं होऊ दे, डोकं खाऊ नको, तुझं तुझा अर्धा किलो घेऊन जा.
नुकसान का खावाय तुम्ही? तुम्ही खावाई राहिले 3.5 किलो.
खात बस. आम्ही आमचं आम्ही मटण खात नाही कधी, आम्ही इतकं मटण खाते ते काय.
मग हॉटेल टाकून कशाला बसलाय?
ए बाबा, हॉटेल टाकू दे नाहीतर मी ढाबा टाकू दे, तुला काय करायचं आहे?
काय हे काय आपण खाय शिका आधी आणि मग लोकाला चारा.
होय होय, मी त्यामुळं झालो एवढा 100 किलोचा.
मग
हा, मटण न खाता झालो मी, उपाशी राहिलोय, 2 वर्ष झालो उपाशीच आहे मी.
काय उपाशी आहे कसा आहे आम्हाला माहित आहे तुम्ही.
ए बाबा, तू बोलतोय कोण मला सांग.
मी बिट्टू बोलतोय.
बर, मी बिटू ना, मी आपा नाही बोलत, मी तो रॉंग नंबर लागलाय, दुसरं बघ जातो तो.
अहो, बिट्टू बोलतोय, ऐकून घ्या की.
अहो, रॉंग नंबर लागलाय, तुम्ही मटण बनवा जाऊ कुठं कुठल्या हॉटेलमध्ये टाकायचं आहे तुम्हाला.
अहो, तुम्हाला दिलं की बनवायला.
आणि तुमच्या बानं कुठं हॉटेल असतं का? बिगर चवीदार चवदार हॉटेल कुठं असतं का असलं?
का हॉटेलचं नाव आहे की तुमच्या?
बिगर चवदार. अरे कुठं मी हॉटेलचा मालक नाही, मी आहे शेतकरी.
अहो, इकडून बिट्टू बोलतोय.
ए बाबा, बोल जा, इकडून नाही तिकडून नाही, तू दोन्हीकडे जाऊन तुझ तुझ बोल जाऊ, डोकं खाऊ नको फक्त आमचं. मी
अहो, तुम्हाला काय सांगितलं कळतं का तुम्हाला? अर्धा किलो सांगितलं, तुम्ही 4 किलो बनवून ठेवले.
हां.
तिकडे वाटा जावं गावाला, आम्हाला काय तेच घेणं देणं आलंय.
असू दे असू दे, ठेव.